नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, कांदा आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे वायदे पुन्हा नरमले होते. कापसाचे वायदे आजही चार वर्षातील नीचांकी पातळीवर कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे अडुसष्ट पॉईंट तेरा सेंट प्रतिपाऊंडवरती आले, तर देशातील बाजारातही जुलैचे वायदे पंचावन्न हजार तीनशे वीस रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत दहा पॉईंट अठ्ठ्याण्णव डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे चोवीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनला आजही चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील टोमॅटोची आवक गेल्या काही आठवड्यांपासून कमी होत आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे. यामुळे टोमॅटोचा भाव टिकून आहे. टोमॅटोला बाजारात सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव सध्या टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसत आहे. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव कायम आहे. त्यामुळे कांद्याला आज सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मक्याचा भाव सध्या टिकून आहे. देशात यंदा मक्याला चांगला उठाव आहे. इथेनॉल उद्योग यंदा मक्याचा वापर वाढवणार आहे, त्यामुळे पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाला मक्याचा काहीसा तुटवडा जाणवत आहे. त्यामुळे मक्याचे भाव सध्या टिकून आहेत. मक्याला सध्या सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांचा भाव मिळतोय. एन सी डी एक्सच्या डिलिव्हरी केंद्रावर दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये भाव मिळतोय. मक्याचा भाव तेजीतच राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.